राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सर्व जिल्हाध्यक्षांची बैठक संध्याकाळी सात वाजता देवगिरी बंगल्यावरती होणार आहे. पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष Ajit Pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक होणार आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने संघटना वाढवण्यात येणार या संदर्भात चर्चा या बैठकीमध्ये केली जाणार आहे. स्थानिक पातळीवर जिल्हाध्यक्षांची कामं ही महायुतीच्या इतर घटक पक्षांच्या मंत्र्यांकडून केली जात आहेत की नाही याचा देखील आढावा घेतला जाणार आहे. तर राष्ट्रवादीची ही जिल्हाध्यक्षांची बैठक संध्याकाळी सात वाजता देवगिरीवरती आयोजित करण्यात आलेली आहे आणि या बैठकीदरम्यान विविध मुद्दे चर्चिले जाणार आहेत. सात वाजता देवगिरी बंगल्यावरती ही बैठक होणार आहे आणि या बैठकीमध्ये Ajit Pawar, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल हे उपस्थित असणार आहे. यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक होणार आहे. आगामी निवडणुकांसंदर्भात या बैठकीदरम्यान चर्चा केली जाणार आहे. तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचे वेध लागलेले आहे आणि याच निवडणुकांसंदर्भात चर्चा केली जाणार आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी चेतन किर्दत आपल्यासोबत जोडले गेलेले. चेतन, आज देवगिरीवरती राष्ट्रवादी Congress च्या वतीने या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. जिल्हाध्यक्षांची ही बैठक होणार आहे. काय अधिकचा तपशील आहे या बैठकीसंदर्भात?
जान्हवी, पाहायचं झालं तर आज राष्ट्रवादी Congress पक्षाच्या सर्व जिल्हाध्यक्षांची एक बैठक जी आहे, महत्त्वपूर्ण बैठक आज संध्याकाळी सात वाजता देवगिरी या Ajit Pawar यांच्या शासकीय निवासस्थानावर पार पडणार आहे. यामध्ये Ajit Pawar असतील, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे असतील किंवा प्रफुल्ल पटेल असतील, या यांची उपस्थिती देखील या बैठकीमध्ये असणार आहे.
जी
पाहायचं झालं तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत कशा पद्धतीने संघटना वाढवण्यात येणार या संदर्भात चर्चा या बैठकीत केली जाणार असून स्थानिक पातळीवर जिल्हाध्यक्षांची कामे ही महायुतीच्या इतर घटक पक्षांच्या मंत्र्यांकडून केली जात आहे की नाही याचा देखील आढावा जो आहे तो आज या बैठकीच्या माध्यमातून Ajit Pawar घेणार आहेत. आणि त्याचसोबत आपण जर पाहिलं तर मराठी भाषा दिन येऊ घातलेला आहे आणि त्या त्याच्या पूर्वसंध्येला राष्ट्रवादी Congress कडून एक कार्यक्रमाचं आयोजन जे आहे ते मुंबईच्या चेंबूरमध्ये करण्यात येणार आहे.
जी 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 जी
आणि या कार्यक्रमाचा नेमका आढावा कसा आहे, कामं कशा पद्धतीने सुरू आहेत याचा देखील आढावा Ajit Pawar आजच्या या बैठकीत घेणार आहेत.
अगदीच अगदीच धन्यवाद चेतन दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.